महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते आणि नेमका याच गोष्टीचा फायदा घेत पुण्यात आलेला मोघली सरदार शाहिस्तेखान याने महाराजांचा मुलूख जिंकण्यासाठी मोहिमा काढल्या. पुणे नाशिक वाटेवर चाकणचा भुईकोट किल्ला होता. ही गडी जिंकल्याशिवाय नाशिक पुणे मार्ग निर्धास्त होऊच शकत नाही याची जाणीव शाहिस्तेखानाला होती. आणि म्हणूनच त्याने चाकणच्या दिशेने कूच केली. या मोहिमेसाठी खान जातीने निघाला. बरोबर प्रचंड तोफखाना आणि वीस हजाराहून अधिक सैन्यसुद्धा होते. त्यावेळी चाकणचा किल्लेदार फिरंगोजी नरसाळा हे सुभेदार होते. शहाजीराजांच्या निष्ठावंतांपैकी एक असणारे फिरंगोजी नरसाळा. जेव्हा शहाजीराजांना कर्नाटकात जाण्याचे हुकूम आले, त्यावेळेस महाराष्ट्रातील वडिलोपार्जित जहागिरीची सोय लावण्यासाठी त्यांनी खास मर्जीतली विश्वासू माणसं निवडली. चाकण परगण्यासाठी त्यांनी फिरंगोजी नरसाळा यांची निवड केली. आदिलशहा आणि मुघल यांच्यात तह झाल्याने चाकण परगणा आदिलशहाच्या ताब्यात गेला. चाकण फिरंगोजीच्या देखरेखीखाली असल्याने फिरंगोजींनाही बादशहाच्या चाकरीत जावे लागले. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली शिवाजीराजेंनी चाकणवर विजय मिळवत ताबा मिळवला आणि फिरंगोजींनी स्वराज्याची सेवा स्वीकारली. शाहिस्तेखान चाकणवर चालून येत आहे याची माहिती फिरंगोजींना आधीच मिळाली होती. त्यांनी चाकणच्या आसमंतातील शेतकऱ्यांना आधीच सावध केले आणि जमेल तेवढे धान्य घेऊन त्यांना सुरक्षित जागी हलवले. उरलेले धान्य मराठ्यांनी जाळून टाकले, जेणेकरून मोघली सैन्याला धान्याची चणचण भासेल. एकवीस जून सोळाशे साठ रोजी मोघली फौज चाकणला पोचली. मोघली सैन्याने पहिलाच जोरदार हल्ला किल्ल्यावर केला, पण तो हल्ला मराठ्यांनी लीलया परतवून लावला. तेव्हा खानाला कळून चुकले की हा किल्ला जिंकणे तितके सोपे नाही. त्याने किल्ल्याला वेढा घातला, जेणेकरून किल्ल्यातील दाणागोटा संपला की किल्ला आपसूक ताब्यात येईल. फिरंगोजींनी अचूक जागी बंदूकधारी आणि तिरंदाज बसवले होते, ज्यामुळे मुघली सैनिकांना किल्ल्याच्या जवळ येणेच कठीण होऊन बसले. खानाने धमधमे रचले, त्यावर तोफा चढवल्या आणि किल्ल्यावर मारा केला.
रात्री मराठे किल्ल्यातून बाहेर पडीत आणि झोपलेल्या मोगली छावणीवर हल्ला करून जमेल तेवढे नुकसान करून पुन्हा किल्ल्यात पसार होत. असे कित्येक दिवस चालू राहिले. तोपर्यंत पन्हाळ्याहून महाराजसुद्धा सुखरूप निसटून पुन्हा राजगडावर पोचले. आता खानाला जास्त काळजी होती ती चाकणला बाहेरून मदत मिळण्याची. खानाने गुप्तपणे एक सुरुंग खणायला सुरुवात केली होती. वरती बुरुजावर लढणाऱ्या मराठी सैनिकांस याचा काहीच अंदाज नव्हता. आणि अखेर वेढ्याच्या पंचावन्नाव्या दिवशी मुघलांनी हा सुरुंग पेटवून दिला. चाकणचा बुरुज उडाला. कित्येक तोफा, सैनिक, बंदुका हवेत उडाल्या. सुरुंगामुळे पडलेल्या भगदाडातून किल्ल्यात घुसण्यासाठी मोघली सैन्य सरसावले, पण त्यांचा मार्ग फिरंगोजी आणि त्यांच्या वीरांनी अडवला. मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ केली आणि रात्रीपर्यंत शत्रूला किल्ल्याच्या आत येऊ दिले नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा मोगलांनी हल्ला चढवला. मराठे पुन्हा लढू लागले. पण आता फिरंगोजींना कळले होते की जास्त वेळ मराठे तग धरू शकणार नाहीत आणि त्यांनी किल्ला सोडला आणि उरलेल्या सैन्यासह ते राजांकडे निघून गेले. फिरंगोजींच्या पराक्रमाची तारीफ खुद्द शाहिस्तेखानाने केली आणि त्यांना मोगलाईत येण्याचे सुचवले, पण फिरंगोजींनी त्यांना नकार दिला. सबंध दिवसभर खिंडारावर लढाई चालू होती. ताज्या दमाचे असे मोगलांचे हल्ल्यावर हल्ले सारखे होत होते. पण मराठे मात्र तेवढेच अन तेच होते. ते अविश्रांत लढत होते. अपरंपार शत्रुसागराशी अगस्तीच्या आत्मविश्वासाने लढण्याचे धैर्य त्यांच्यात आले तरी कसे? कोणी शिकवली त्यांना ही चिकाटी? तर हे सर्व त्यांना शिकवले होते आपल्या महाराजांनी. तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टीतून काय बोध घ्याल? कोणत्याही युद्धात हार किंवा जीत ही ठरलेलीच असते, पण अपयशाच्या भीतीने प्रयत्नच न करणे हेच सगळ्यात मोठे अपयश आहे.